मी गणेश बोर, अवसरी खुर्द येथून अमृत ज्यूस अ, टेमकरमाळ्यामध्ये या आजींना दिलं होतं. यांच्या तोंडून आपण ऐकू त्यांना काय काय त्रास होत होता आणि आता काय काय आराम पडला. सांगा आजी, नाव सांगा तुमचं.
बाबूबाई टेमकर.
पुढे. हां, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
पित्त, पित्ताचा त्रास होता, डोकं दुखत होतं, पाय दुखत यात.
पित्त बोटा घालून
बोट घालून पित्त पाडायला लागायचं.
रोजला?
रोज
आणि आता?
आता
एका महिन्यामध्ये किती वेळा पाडावं लागलं?
एक एकच पारी पाडलं.
आता पित्ताला फरक पडलाय?
पन्नास टक्के फरक पडला.
आणि डोकं किती दुखायचं राहिलं?
डोकं डोकं राहिले दुखायचं.
शंभर टक्के डोकं दुखायचं राहिलं. आणि पायांना किती फरक पडलाय?
पायांना तर आत्ताच औषध चालू केले.
आर्थोची गोळी चालू केली?
हां, मग आता कळलं.
हां. पायाची सूज कमी झाली आहे का?
अजून वाटते काही.
आपण थोडीफार कमी झाली आहे का नाही झाली?
थोडी कमी झाली.